नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या तेवीस सप्टेंबरच्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा भाग आलेला असून मधू ही क प्रत्येक कारस्थान करत असते, तर आता सिंधू तिला प्रत्येक वेळी एकटी तोंड देत असते, परंतु आता मात्र मात्र तिला राघवची साथ असते. प्रत्येक वेळेला तो मधूला कसे तोंडावर आपटायचे यासाठी सिंधूची साथ देत असतो. मग यासाठी सुद्धा त्यांनी मधूला कसे घराच्या बाहेर काढायचे आणि तिला कशी अद्दल घडवायची हे ठरवलेले असते, परंतु मात्र ते मधूला हे सर्व काही कळून देत नाही आणि घरच्यांनासुद्धा. घरच्यांसमोर मधूला तर ग घराबाहेर काढायचे, परंतु परत राघवच तिला आतमध्ये घेणार आहे असे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण असे पाहिले होते, मधूने फक्त सिंधूला सावीविरुद्ध अपशब्द वापरला होता की सावी कधीच डोळे उघडणार नाही, तर त्यामुळे सिंधूला इतकी चीड आलेली असते तर ती तोंडावर आपटून तिला म्हणत असते की आत्ता फक्त मी तुला तोंडावर आपटवले, परंतु आता जर यापुढे माझ्या नादी लागला तर मी तुम्हाला घराच्या बाहेर नक्की काढेल. परंतु मधू मात्र तिचे काही कारस्थान थांबवत नसते. ती राघव आणि सिंधूला या दोघांना एकत्र येऊनच देत नसते. तिला असे वाटत असते की राघववर फक्त तिचाच हक्क आहे, कारण राघव अजूनपर्यंत फक्त तिलाच पसंत करतो आणि ते तिला त्याच्याशी लग्न करायचे आहे. ही फक्त एक नाटक करते, ही कृष्णा आहे आणि राघवने हे ओळखलेले आहे असा मधूचा गैरसमज असतो. सावीला भेटण्यासाठी सिंधूला कोणी अडू नये म्हणून तो घरातील लोकांना वेगळ्याच कामामध्ये अडकतो. तरीसुद्धा मधू ही घरातील सर्वांना तेथे घेऊन येते, परंतु तेथून सिंधू ही गायब झालेली असते, कारण सिंधू ही लपलेली असते. तेव्हा मात्र घरातील सर्वजण म्हणतात की राणीला नक्की भास झाला असेल, मधूचं कोणीही ऐकून घ्यायला तयार नसतात. तर राघव हा त्यांना असे दाखवत असतो की तो त्यांच्या बाजूने आहे, परंतु साथ मात्र तो सिंधूची देत असतो. घरच्यांना व्यवस्थित नादी लावून तो सिंधूला सावीपर्यंत पोहोचत असतो आणि राघवमुळे सिंधूला सावीबरोबर वेळ घालवता येत असतो. त्यामुळे सिंधू ही राघववर आणखीनच इम्प्रेस होत असते आणि त्या दोघांचे ठरलेले असते की सावी ही त्यांची मुलगी आहे, मग सावीला बरं करण्यासाठी दोघांनी मिळून प्रयत्न करायचे असे त्यांचे ठरलेले असते. म्हणून दोघेसुद्धा एकमेकांना खूप मदत करत असतात. मधूला मात्र डाऊट आलेला असतो आणि ती म्हणते की मग राघव तू नक्की मग सिंधूला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तर राघव सर्वांसमोर मधूला म्हणत असतो की काय तुला खरंच माझ्यावर डाऊट आला? तर राजेश्री सुद्धा म्हणते की अरे राघव, मधू का असे बोलते आणि काय ग राणी तू माझ्या राघववर संशय घेते? तेव्हा राघव आणि सिंधू हे सावीसाठी मधूला कसा धडा शिकवायचा याचा प्रयत्न करत असतात.
राघव तर मधूला डाऊटसुद्धा येऊन देत नसतो, परंतु तरीसुद्धा तिला डाऊट येतो. परंतु प्रत्येक वेळीस तो मधूला आणि सिंधूला सावरून घेत असतो आणि मधूला हे सर्व काही कळून देत नाही की त्याचा कृष्णावर म्हणजे आपल्या सिंधूवर विश्वास आहे आणि तो तिला मदत करतो म्हणून. तो तर त्यांना असे दाखवत असतो की मी सुद्धा त्या कृष्णाविरोधी घरामध्ये पुरावे गोळा करतो आणि तिला लवकरात लवकर या घराच्या बाहेर काढायचे. पण राघव आणि सिंधूचा असा प्लॅन असतो की मधूला सुद्धा या घराच्या बाहेर काढायचे. तेव्हा त्या दोघांनी एक प्लॅन केलेला असतो की मधुताईंचा विश्वास जर आपल्याला जिंकायचा असेल तर सिंधू म्हणते की मी पूजेचा हट्ट करेल. तेव्हा राघव म्हणतो की मग मी त्या पूजेला तुला विरोध करेल आणि हे सर्व घरातल्या समोर आणि मधूचा युगो हा सुकवला जाईन आणि नंतर तिचा नक्की राघववर विश्वास बसेल असे त्या दोघांना वाटत असते. म्हणून सिंधू आणि राघवने एक प्लॅन केलेला असतो की मधूला त्यांनी गुंगीचे दूध प्यायला दिलेले असते. गोदा मावशीने अगदी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मधूला अगदी आपल्या प्लॅनमध्ये हे प्रयत्न केलेला असतो आणि मधू बरोबर ही पूजेला बसणार असते, परंतु म सिंधूने मात्र तिला ते दूध गुंगीचे दिलेले असते म्हणून ती काही उठलेली नसते. त्यामुळे राघव आणि सिंधू खूपच खुश असतात आणि शेवटी त्या पूजेचा मान त्या दोघांना मिळतो. तर घरातील सर्वजण हे विचार करतात की मधू का उठली नसेल आणि तिला तर पूजेला बसायचे होते, हा तिचा हट्ट होता. तेव्हा सिंधू मात्र मनात म्हणत असते की सॉरी काकू, माझ्यामुळे तुमची इच्छा नाही पूर्ण होत. त्यानंतर जेव्हा मधूला जेव्हा हे कळते तेव्हा तरीसुद्धा ती आणखीन कारस्थानं करतच असते सिंधूला या घरातून बाहेर काढण्यासाठी. परंतु सिंधूने आत्तापर्यंत तिचे सर्व कारस्थान हे आपल्या प्लॅनमुळे फ्लॉप केलेले असतात, परंतु तरीसुद्धा मधू ही सर्वांसमोर सिंधूचं काहीतरी कारस्थान करत असते. सिंधूला खूप राग येतो, सिंधू तर खूप भडकलेली असते, कारण राघव आणि सिंधूचा तो प्लॅन असतो म्हणून सिंधू एक सनकनी मधूच्या कानामागे देते आणि ते पण घ सर घरातील सर्वांच्या समोर आणि ती हाताला धरून तिला घराच्या बाहेर काढते. इतकी सर्व कारस्थान केल्यानंतर तुला तर या घरात राहण्याचा हक्क नाही म्हणून ती घराच्या बाहेर असं मधूला लोटून देते आणि दरवाजा लावून घेते. घरातील कोणीही काही मधूच्या बाजूने काहीही बोलत नाही. सिंधूने चांगले तिला घराच्या बाहेर काढलेले असते, पण तो राघव आणि सिंधूचा एक ठरलेला प्लॅन असतो आणि त्याच वेळेस राघव येतो. राघव हा सिंधूला दरवाजा उघडण्यासाठी लावतो आणि मधूला हाताला धरून आतमध्ये येतो आणि मधू कुठेही जाणार नाही असे तो सिंधूला म्हणतो, कारण तो सर्वांसमोर असे मुद्दाम करत असतो. तेव्हा राघवची साथ मिळाल्यामुळे मधू ही आतमध्ये येते आणि सिंधूला म्हणते की राघवचा सुद्धा तुझ्यावर विश्वास नाही. तेव्हा मधू ही मोठ्या तोरात आतमध्ये प्रवेश करतात आणि घरातील सर्वांसमोर मधूचे हे खरे रूप काय, तिने किती पाप केले, सिंधू आणि राघवला वेगळे करण्याचा किती प्रयत्न केला, सावीला किडनॅप करून ठेवले, सावीला खूप त्रास दिला, विनायकला सुद्धा सिंधूपासून आणि राघवपासून दूर करण्याचा प्रयत्न केला. ह्या सर्व सर्वांना माहिती होण्यासाठी.
राघव मधूचा हात हातमा हातामध्ये घेऊन सर्वांसमोर घरात घेऊन येतो, परंतु मधू मात्र ही तोऱ्यात तिला असे वाटत असते की नक्की राघव आपल्या बाजूने आहे, म्हणून ती सिंधूला म्हणत असते की अगं कृष्णा, राघवचा अजूनसुद्धा माझ्यावर विश्वास आहे, राघव कधीही तुझ्या बोलण्यात अडकणार नाही आणि तोच तुला नक्की या घराच्या बाहेर काढेल. परंतु मधू इतकी घराच्या बाहेर सिंधूने काढल्यानंतर सुद्धा मोठ्या तोऱ्यात ही सर्वांसमोर राघव पुढे गेल्यानंतर बोलत असते. परंतु मात्र सि मधूला हे कुठे माहिती असते की राघव केवळ सिंधूची साथ देतो. तेव्हा मधूही आतमध्ये गेल्यानंतर राघव आणि सिंधू एकासोबत एकमेकांजवळ येतात आणि एकमेकांच्या हाताचा हात तयार करून एकमेकांकडे हात बघून हसतात. कारण त्या दोघांनी जो प्लॅन केलेला असतो की मधू तुला का घरात घेतले, की तुझे हे खरं रूप आहे ना, तू जे कारस्थान केलेले आहे ना ते सर्वांसमोर उघडकीस होण्यासाठी त्यांनी परत मधूला घरामध्ये घेतलेले असते आणि ते केवळ राघवने घेतले म्हणून राघवने मधूवर खूप विश्वास ठेवलेला आहे असे मधूला वाटायला हवे यासाठी. आणि आता राघव आणि सिंधू दुसरा काय असं नवीन प्लॅन खेळतात आणि मधूला या हाताला धरून घराच्या बाहेर काढतात, तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.